एकवटलेले आहेत. तर CSMT स्थानक परिसरातील सर्वांनी शांततेत आंदोलन करावं, शांततेत थांबावं असं आवाहन मनोज Jarange यांनी केलेलं आहे. दोन चार जणांमुळे विनाकारण आंदोलन बदनाम होत आहे असं देखील ते म्हणाले. आणि इथे काही वेळापूर्वी थोडासा गोंधळ झाल्याचं देखील चित्र होतं. त्या गोंधळ घालणाऱ्या आंदोलकांना शांत करण्यासाठी काही जणांनी जावं आणि ते आंदोलक नेमके कुठल्या जिल्ह्यातून आले आहेत हे देखील तपासण्याचं आवाहन मनोज Jarange यांनी केलेलं होतं. तर azad maidan आणि त्या आजूबाजूचा परिसर, त्याचबरोबर CSMT जवळील परिसर सुद्धा सध्या प्रचंड गर्दी इथे सध्या झालेली आहे मराठा आंदोलकांची. आणि आंदोलकांना मनोज Jarange यांनी विनंती केलेली आहे, शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ, दगडफेक, जाळपोळ अशा प्रकारच्या घटना घडता कामा नयेत असं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि मराठा आंदोलकांनी सध्या प्रचंड गर्दी सध्या मुंबईत केलेली आहे. 2 ते 3 तासांमध्ये mumbai रिकामी करावी असं आवाहन मनोज Jarange यांनी सकाळीच केलं होतं आणि त्यामुळे काही आंदोलक हे परतायला सुरुवात झाली असली तरी तेवढ्याच संख्येनं इतरही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे आंदोलक मुंबईमध्ये दाखल होतच आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवर आज सरकारचं शिष्टमंडळ मनोज Jarange यांना भेटणार का हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर सध्या CSMT स्थानक परिसरातून ही दृश्य आपण बघतोय. सध्या इथे मराठा आंदोलकांची गर्दी झालेली आहे, प्रचंड जल्लोषात ते सध्या आहेत आणि इथे देखील आंदोलकांकडून घोषणाबाजी केली जाते. या आंदोलकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि आज संध्याकाळी सरकारचं शिष्टमंडळ मनोज Jarange यांना भेटणार असल्याची देखील शक्यता आहे. काही आंदोलक हे रेल्वे रुळावर उतरल्यानं मनोज Jarange संतप्त झाले होते आणि या आंदोलकांना आवरण्याच्या सूचना मनोज Jarange यांनी दिल्या होत्या.